महाशिवरात्रीनिमित्त औंढा नागनाथ येथे पूर्वतयारीची बैठक, आमदार संतोष बांगर यांनी बैठकीस केले मार्गदर्शन. औंढा नागनाथ महाशिवरात्र उत्सवाच्या पूर्वतयारीची बैठक नागनाथ मंदिरातील भक्त क्रमांक 1मध्ये सोमवारी घेण्यात आली. देशातील आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ येथे महाशिवरात्र उत्सव व रथोत्सवाच्या वेळी भाविकांची गैरसोय होणार नाही याकडे नागनाथ संस्थानने लक्ष देऊन त्या दृष्टीने नियोजन करण्याच्या सूचना आमदार संतोष बांगर यांनी केल्या. औंढा नागनाथ येथील भक्त निवास येथे महाशिवरात्र उत्सवाच्या पूर्वतयारीची बैठक झाली. यावेळी कळमनुरी विधानसभा शिवसेनेचे आमदार संतोष बांगर, संस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार हरीश गाडे, पोलीस उपाधीक्षक राजकुमार केंद्रे, नगराध्यक्ष कपिल खंदारे, पोलीस निरीक्षक GS Rahire, उपनगराध्यक्ष मनोज देशमुख, संस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, मुख्य पुजारी तुळजादास भोपी, श्रीपाद भोपी, महावितरणचे उपअभियंता नीरज रणवीर, ST महामंडळाचे शिवाजी बांगर, सुरक्षा रक्षक विभागाचे प्रमुख बबन सोनुने, विजय महामुने, विष्णू रणखांबे यांच्यासह पुजारी, भाविकांची उपस्थिती होती. आमदार बांगर यांनी महाशिवरात्र उत्सवाच्या तयारीचा आढावा घेतला. संस्थांकडून स्थापन केलेल्या विविध समित्यांनी जबाबदारीने काम करावे. देश विदेशातून येणाऱ्या भाविकांना सौजन्याने वागणूक द्यावी. भाविकांची संख्या लक्षात घेता त्यांना पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध होईल याकडे लक्ष द्यावे. मंदिर परिसरात नियमितपणे स्वच्छता केली जाईल याची दक्षता घ्यावी. महोत्सवाच्या काळात वीज पुरवठा सुरळीत राहील यांची वीज कंपनीने दक्षता घेण्याच्या सूचना यावेळी केल्या. शहरीसह ग्रामीण भागातील भाविकांना औंढा नागनाथ येथे नागनाथाच्या दर्शनासाठी येण्यासाठी वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवावी. आवश्यक त्या मार्गावर महामंडळाने जादा बसेस सोडण्याच्या सूचनाही यावेळी करण्यात आल्या. औंढा नागनाथ येथे 15 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र महोत्सव तर 18 फेब्रुवारी रोजी रथोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे. यासाठी विविध समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. यामध्ये दर्शन व्यवस्था, धार्मिक कार्यक्रम, पालखी मिरवणूक, रथोत्सव, भोजन, आरोग्य, यात्रा प्रसिद्धी, वाहतूक व्यवस्था, विद्युत व्यवस्था, सुरक्षा आदी समित्याचा समावेश आहे.